म्हापसा हाऊसिंग बोर्ड ते शिवोली मार्गावर रस्त्याच्या कडेला कॉन्क्रीट कचरा टाकत असल्याचा प्रकार दोन दिवसांपूर्वी समोर आला होता. InGoa न्यूज चॅनलनं हा प्रकार उघड करून दोषींना रंगेहात पकडल्यानंतर आसगाव पंचायत सरपंच हनुमान नाईक आणि पंच सदस्य रघुबा कांबळे यांनी तातडीनं कारवाई करत दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला.
आनी जेन्ना तेणेन रिक्षाकाराक घट धरलो तेन्ना ताबडतोब आमचो कन्सर्न वॉर्ड मेंबर राघोबा कांबळे हेका फोन करून सांगलें की अशें अशें आहा, आपूण रिक्षाकाराक घट धरलेलो आहा. तेन्ना आमचो वॉर्ड मेंबर राघोबा कांबळेन ताबडतोब कॉन्टेक्ट करून तेका पंचायतीन आपयलो आनी दुसरे दिसा तो रिक्षाकार पंचायतीन येयलो. पंचायतीन येवन आमी तेका धा हजार रुपया फायन घातलेली आहा आनी तेका ऑफिशियल चलनूय आमी तेका दिल्ले आहा. आनी तेका आमी सांगलेलें की जी गाडी डेब्रेज जी तुवें उडयल्ली आहा पळय, ती डेब्रेज तूं भरून व्हर म्हणून. आनी आमी ते दिसा इन गोवाचेर आयकलेलें आहा की तो म्हणटा की आपूण हांगा हावजींग बोर्डानूच खंय तरी रावता आनी ही डेब्रेज आपूण घराची आहा ती खंय उडोवपाची. हांव इतकेंच सांगूंक सोदता की जे ज्युरिडिक्शन आहा, जे तो हावजींग बोर्डान रावता नाल्यार तेका म्हापसा मुन्सिपालिटी पडटा, तेका आसगांव पंचायत पडना. आनी जेणेन तेणेन जी गार्बेज डेब्रीज हांगा जी स्टोर केल्ली ते ज्युरिडिक्शन आसगांव पंचायतीक लागता. आनी आमी इन गोवाचेरूय जेन्ना इन गोवाचो आमचो बंटी तेका क्वेश्चन करतालो की म्हापशेची गार्बेज तूं डेब्रेज तूं हाडून आसगांवान कितें हें करता, तर तो प्रती उत्तर तेका दिता की आपूण ती खंय उडोवपाची, जे जाग्यार आपणाक वेकंट दिसले थंय उडोवपाची. हांव इन गोवाच्या माध्यमांतसून सांगूंक सोदता की जेन्ना डेब्रीज आसता तेन्ना म्हाका दिसता गोवोरमेंटान नोटिफिकेशन केल्लें आहा, पी डब्ल्यू डीचे जे कन्सर्न डिपार्टमेंट आहा, ज्या कोणा कडेन डेब्रीज आसतली, एक तर तेंच्यांनी मुन्सिपालिटीन वचपाक जाय, पंचायतीन वचपाक जाय आनी वॉर्ड मेंबराक, सरपंचाक जावं सेक्रेटरीक. आनी जर तर तुमकां हें कोणूच मेळना नाजाल्यार पी डब्ल्यू डीन वचोन तांकां विसरुपाक जाय की आपले कडेन डेब्रीज आहा ती खंय उडोवपाची. गोवोरमेंटान सायट आयडेंटिफाय केल्ले आहा, जे आमचे एन एच जो मेन रोड आहा आमचो कोलवाळे टू पंजीम, थंयसर थोड्यो सायटी तेंच्यांनी आयडेंटिफाय केल्ल्यो आहा आनी नोटिफिकेशनूय तेजें जाल्लें आहा. हांव सगळ्यांक रिक्वेस्ट करता, जे जे कोणा कडेन डेब्रीज आहा, पयलो कॉन्टेक्ट तुमी कन्सर्न पंचायतीन, कन्सर्न मुन्सिपालिटीन करात, त्या कन्सर्न वॉर्ड मेंबराक सांगात. आनी समज तुमकां तर ते कॉपरेट करिना नाजाल्यार तुमी पी डब्ल्यू डीन वचोन तांकां विचार की सायट खंय आयडेंटिफाय केल्ली आहा आनी त्या जाग्यार तुमी ती प्रॉपर चॅनलान ती डेब्रेज थंयसर स्टोर करपाची गरज आहा. आनी एक तुमकां हांव सांगूंक सोदता की जेन्ना हे फावटीक जी रिक्षा आमी घट धरली तेका ताबडतोब आनी दुसरेच दिसा आमी धा हजाराची फायन घातलेली आहा. हे अशेंच न्हू, आमी कितकेशे फावटीक जे जे पॉयंटाचेर आमची गार्बेज उडयल्ली गेल्ली वयता तांकां आमी तीस हजार पासून आमी फायन घातलेली आहा, पंचवीस हजार घातलेले आहा, वीस हजार घातलेली आहा. म्हटल्यार हेणेन ती दोनूच रिक्षा उडयल्ले, तेणी आमकां रिक्वेस्टूय केलें की आनीक आपूण ती उडोवचो ना म्हणून आमी ताका मिनिमम जी कितें आहा पळय ती टेन थावजंड घातलेली आहा आनी तेणी प्रॉमिसूय केल्लें आहा हेच्या फुडें आपूण ती उडोवचो ना आनी जी उडयल्ली आहा ती आपूण भरून व्हरतलो.